आता बसण्याशिवाय नाही, आता पर्याय नाही उरला आता घरी जाणे राहण्याशिवाय. सुमित्र कामं धामं करायला रानामध्ये आपल्याच कामात गेली, वावरात गेली, दुसऱ्या नाही गेली. आता मी जातो म्हणलं होतं. आता कसं आहे, चार पाच दिवसापासून आपलं त्या दिवशी थोडंसं गेलतो निंदू लागाले. आता चार पाच दिवसापासून आपलं आता घरीच राहणं आहे, कारण आहे तर तसंच आहे. दाखवतो तुम्हाला त्या या व्हिडिओमध्ये. फक्त तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त लाईक करा आमच्या व्हिडिओले, शेअर करा, चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा. दाखवतो तुम्हाला का झालं तर तुम्हाला माझ्या पायले का झालं, मग पाय कसा सुजला, का चावलं का का चावलं तुम्ही सांगा आणि तुमचे मत काय ते सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहता आमचा. खराब कंडिशन आहे, दुष्काळात तेरावा महिना आजकाल आता आमचा. का करावं काही पटून नाही राहिलं. पहिलंच शेतीची चण आर्थिक चणचण आहे, शेतीचे कामं धामं चालू आहे, ते तर हे दुखणं येऊन बसलं. दाखवतो थांबा तुम्हाला आता. हे बघा, कॅमेरा चेंज करतो, पा पाहून घ्या आता. हा पाय चार पाच दिवसापासून बघा कसा आहे, दिसते का नाही तुम्हाला? हे बघा, चार पाच दिवसापासून कसा सुजून आहे बघा, पाहून घ्या. नुसतं खाजवते आता ही येतं दुखते आणि इथं येतं दाबलं का गड्डा पडते. हे बघा, निस हे बघा गड्डा पडला पहा. नुसतं खाजवते, का झालं माहीत नाही. आता हा पाय तेवढा खाजवत नाही, पण लागला या पाय थोडा थोडा खाजवाले, याला काही सूज नाही. पाहून घ्या तुम्ही. ला याचा लागला खाजवाले, याचं तसंच झालं आता खाजवू खाजवू. हे बघा, हा पाय सुजून नाही आणि हा पाय सुजून नाही. पाहून घ्या तुम्ही आता गोष्ट. का झालं असन, का चावलं असन सांगा तुम्ही आता या पायले. मला तर काही कळून नाही नाही राहिलं भावा बहिणींनो, कसं का करावं का नाही करावं, का चावलं असन सांगा तुम्ही आता. आता पहिलंच आपलं हे कामधामं चालू आहे शेतीचे, आणि पुन्हा पैसे पुन्हा आर्थिक टन टंचाई आहे आता. का करावं गरीब माणसानं आता, मला तर काही कळून नाही राहिलं आता. दुखते पुन्हा पाय, त्यामुळे कुठं जाणं होत नाही. आता फक्त काल सरकारी दवाखान्यात गेलतो काल मी, सरकारी दवाखान्यात गेलतो काल फक्त. मग पैसे नसल्यावर कुठे जाणे चांग चांगले म्हणजे कुठं जाईन चांगल्या याच्यामध्ये. गेलतो नगदीला. आता तिथं का दोन चार गोळ्या दिल्या, का होते त्या गोळ्यानं थोडासा मलम दिला. आता का थोडंसं अंग धुतलं, मलम बी लावायचंच आहे नाव खाज येते. कोणती बाम लाव का मलम लाव का काही लाव, याच्या बहीण नुसती खाज आणि सूज गड्डा. आणि हे बघा, हे दाबलं का गड्डा पडते. पहिलं आर्थिक टंचाईने ग्रासलेला माणूस कोणतं कोणतं दुखणं सहन करायचं जीवनामध्ये. आता कसं झालं, मला तर वाटतं यामुळे झालं असेल. सांगतो पा तुम्हाला संपूर्ण पा ऐका. आता कसं आहे भावा बहिणींनो, मी आजपर्यंत कोणता ना कोणता ताणतणाव घेत राहायचो. माझ्या जीवनामध्ये भयानक ताणतणाव आहे. माझ्या जीवनासारखा ताणतणाव दुसऱ्याला भेटू नये, देवानं देऊ नये. दिले ना तो माणूस जिवंतच राहत नाही इतक्या दिवस.
मी कसं आहे, फोनच्या भरोश्यावर जिवंत राहिलो मी. फोन इचकू इचकू म्हणजे माझं लोकप्रिय चॅनल मार्गदर्शन गुरुजी नावाचं आरोग्याचं होतं, ते तर मला कसे दोन तीन हजार महिना भेटत होता रोज रोजी, रोजचे दोन तीन हजार रोजी, म्हणजे सातशे आठशे सहाशे दोन हजार असे रोजी पडे. तर सरासरी हजार रुपये रोजी पडे आपल्याला तेव्हा. तेव्हा मग नंतर मग आपलं चॅनल झालं खराब, खराब होत गेले तर तीस हजार मला महिना भेटते. नंतर आपलं चॅनल झालं खराब. म्हणजे कसं आहे, आरोग्याचा विषय म्हणलं तर ज्याचं पोट दुखलं तोच तो व्हिडिओ पाहते. त्यामुळे साहजिकच लोक सबस्क्राईब करून ठेवले आणि व्हिडिओ पाहे नाही. बापानं आमच्या आम्ही आमच्या काकानंसुद्धा त्या चॅनलचं नाव लोकांना सांगितलं, माझ्या पोराला सबस्क्राईब करा, माझ्या पुतणीला सबस्क्राईब करा, चॅनल अमकं चॅनल आहे आमच्या पुतण्याचं, तसं त्यांनी सांगितलं. त्यांनी सबस्क्राईब करून ठेवलं. व्हिडिओ ते पाहत नव्हते, त्यांना काही इंटरेस्ट नव्हता त्या व्हिडिओमध्ये पाहण्यामध्ये. तर त्यामुळे साहजिकच माझं चॅनल झालं डेड, डेड झालं चॅनल. तुम्हाला सांगा गोष्ट, जीवनामध्ये जर तुमच्या खूप पैसा यायला लागला, तुम्ही प्रगतीची पायरी चढायला लागला, खूप उंचवा उंचावर चढला, शिखरावर चढला आणि एकाएकी तुम्ही खाली आपटला, तुम्हाला कसं वाटतं सांगा बरं. पहिलं मी साधंसुधं जीवन जगत होतो, लोकांची रोज मजुरी करायचो, दिवसभर कामधामं करायचो लोकांचे, कशी आपली तीनशे दोनशे रोजी पडायची आणि ते स सकाळी सं संध्याकाळी आल्यावर कसं आहे आपलं चटणी भाकरी खाऊन झोपी जायचं, तेव्हा सुखी जे होतं मग आपलं जीवन. पण त्यानंतर हे आता असं एकाएकी खाली आपटल्यावर कसं वाटते माणसाला सांगा तुम्ही आता गोष्ट. सतत चार कोरोनाच्या पहिल्यापासून चार पाच वर्ष मी सतत ताणतणाव घेतला होता. ताणतणाव घेतला आणि मग नंतर माझ्या पोटामध्ये अल्सरसुद्धा झाला होता गेल्या वर्षी उन्हाळ्यात. माझ्या चुलत भावाचं लग्न होतं, त्याला मी त्याचं मी लग्नाला गेलतो तर मला रक्ताच्या उलट्यासुद्धा झाल्या होत्या. तर मी परवा मी सॉरी परवा तर पुन्हा ते आणलं, पुन्हा औषध आणलं परवा. तर गेल्या वर्षी मी ते औषध आणलं, अल्सरचं आणलं औषध, खाल्लं, पंचवीस दिवस पथ्य पाणी केलं तर मला झाला होता फायदा, अल्सर गेला होता. तेव्हापासून मी ठरवून टाकलं ताणतणाव अजिबात घ्यायचा नाही म्हणलं. आणि मग सोडला होता ताणतणाव, पण पण काही किती सोडला ताणतणाव तरी दुःख झालं एक डावचं माणसाले, तर त्या माणसाला काही ना काही वाटतेच. आता माझं दुःख पाहू सुमित्रा थोडे थोडे दुःखही घेते आपली, काही ना काही घेते. तिला थोडं थोडं खराब लागायला लागलं, तिला आता ब्लड प्रेशर वाढायला लागलं. माझं पाहू ती आता गेली रानामध्ये, तिला आता एक आणलं औषध माझ्यासाठी, सर्वासाठी ते औषध आणलं, कालच आणलं मी औषध, तिकडे घरात ठेवून आहे औषध, दाखवतो तुम्हाला एक दिवस व्हिडिओमध्ये. आता तिकडं लावणं कुलूप तर असं आता झाली आता गोष्ट भानगडी. आता तर सांगा तुम्ही आता, म्हणजे आता एकसो एका खट्ट्यानं माणूस खाली आलं तर कसं वाटते आपल्याला. त्यामुळे हो का का मला माहीत नाही, अंगात रक्ताचं रक्त वाढलं का साखर वाढली का का माहीत नाही, का किडनीचा प्रॉब्लेम हो का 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 मला माहीत नाही. त्यामुळे आता हे असं सुजाली आता पाहिले बघा आता.
अशी आता सूज आता येऊन बसली. आता खाजवून नुसतं खाजवणं होते आणि दुखते. पाहिलं गड्डा पडते दाबलं तर पाहून घ्या, हे असा गड्डा पडते. हा पाय चांगला आहे, पण या पायले आता सूज यायला लागली. आता का गडबडा शरीरात माहीत नाही. आता कसं आहे, पहिलंच पैशाची टंचाई आहे आणि मग तिथंही आता आपण हे कसं करायचं सांगा. सांगा तुम्ही आता कसं का करू आता मी गरिबांना. गोरगरिबाच्या जीवनामध्ये असे दुःख येऊ नये, पण येते. आणि गरिबाने किती दुःख भोगलं तेवढं कमीच आहे ईश्वराले. जेवढं जो दुःख भोगून तेवढं त्याला पुन्हा दुःख देते. अशी आता भन भयंकर हे शोकांतिका आहे या जगातली, आधुनिक काळातली. तसं कोणाचं होऊ नये जीवनामध्ये, पण का आली ह्या भोगाशी असावे सादर, काही पटून नाही राहिलं आता मला. आता हो आता घरी आहे, आता दुखते थोडंसं, आता हे खाजमाज येते असं तसं. आता हो आता घरी बसलो. आता सुमित्रा गेली कामात धामा करायला रानामध्ये जायला लागेल म्हणलं. आता उद्या येईन कसं तरी. आता आता व्हिडिओ काढा म्हणलं एक म्हणलं. आता काल मी तालुक्याच्या गावाला गेलो होतो सरकारी दवाखान्यामध्ये, त्यास काम करायला गेलो होतो. तर का तेवढा काही फायदा नाही वाटतं मला त्या ह्याचा. आता ॲलोपॅथीचा तसा पण लवकर फायदा वाटते, पण तेवढं नाही. म्हणजे आता आयुर्वेदिक पाहावं लागेल आता का होते का, कोणतं सापडते का, का होते का पाहावं लागेल लागेल आता आयुर्वेदिक. अशी आता गोष्ट घालून गेली. आता का म्हणून आता खूप ताणतणाव भोगला मी जीवनामध्ये, पण आता कवरी भोगाचा आणि का भोगाचा ताणतणाव आता सांगा तुम्ही, सांगा मला आता का करू आता मी. मग आता एक खराब गोष्ट आहे आता जीवनामध्ये. आता मला तर काही शब्दच फुटून नाही राहिले भावा बहिणींना, का बोलावं व्हिडिओमध्ये, का तुम्हाला सांगावं. माझे चॅनलसुद्धा खोळंबले, म्हणजे त्या चॅनलले माझ्या व्हिडिओसुद्धा लेट येत गेले. ते व्हिडिओ लेट येत, चॅनल काऊन झालं खराब ते म्हणजे काही कारणानं घर तिकडे खोली बांधली होती तेव्हा माझे व्हिडिओ लेट येत गेले. ते व्हिडिओ लेट झाल्यामुळे माझ्या चॅनल लेट झालं होतं. लेट झाल्यामुळे माझ्या व्हिडिओच्या सूचना लोकांपर्यंत पोचीच नाही. आणि तेथेही पुन्हा आता आमचं कुटुंब आमचं कुटुंब विलोक नावाचं चॅनल काढलं, तेथेही पुन्हा गेल्या वर्षी काही शेतीच्या कामामुळे थोडीशी व्हिडिओ लेट येत गेले. ते लेट झाल्यासारखंच आहे आता. आता हे Sumitra Mohitkar चॅनल काढलं, हे सुमित काय ते सुमित्राला काही तेवढे बोलता येत नाही. आता मीच आपले व्हिडिओ टाकणं चालू केलं. आता मीच यापुढे या चॅनलला व्हिडिओ टाकत राहील, तर सपोर्ट करत जावा तुम्ही मला. आपले जास्त व्हिडिओ येत राहील. हां, आपल्यासोबत फक्त सुमित्रा राहील, व्हिडिओसमध्ये आपल्या राहील फक्त सुमित्रा. जे बोलायचं ते ते बोला, तसं काही नाही. पण आता तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करत जावा आपल्या जास्तीत जास्त.
आता आपला व्हिडिओ हा सपोर्ट करण्याविषयी नाही. आपल्या जीवनात जे दुःख आहे ते तुम्हाला प्रत्यक्षात दाखवलं. आता पुन्हा दाखवतो, पाहून घ्या. आता पाहून घ्या. आता हा पाय चांगला आहे आणि हा पाहून घ्या सुजून आहे पाय. मग पाहून घ्या का चावलं का झालं नाही मला माहीत नाही. चार पाच दिवसापासून माझा पाय सुजून आहे, त्यामुळे वावरात जाणं होत नाही आपल्याला. हे बघा इथं का चावलं, हे खाजव खाजव पाणी धावलं हो का का हो का डसलं का का येते पण तसंच आहे. खराब गोष्ट आहे आता. मग आता म्हणजे ते जाय पाहिले आता खाजी यायला लागली, थोडं थोडं येतं, आता सुजणं चालू झालं. आता पुन्हा सुचते का का मला माहीत नाही. देवान तसं करू नये, पण आता का करते आलिया भोगाशी असं साजत आता रास लागते आता जीवनामध्ये. आता सांगा तुम्ही आता का करू आता मी. मग अशी आता गोष्ट आहे. आता आता का कोणाला पैसे पैसे थोडीशी मदत मागावं तर कोणी का म्हणते भीक मागते भीक मागते म्हणतो मी. म्हणून मी काय भीक मागत नाही आता. मी पैशाची जे झालं ते भोगून घेतो. मराची पाळी आता मरून जातो. काही हे नाही, आम्ही कोणाला काही पैसे मागत नाही. फक्त मी तुम्ही असा सपोर्ट द्या आणि दोन चार लोकांना काही सपोर्ट देऊन काही फायदा होणार नाही. तर जास्तीत जास्त लाईक करत जावा आमच्या व्हिडिओला, कमेंटा करत जावा, शेअर करत जावा. ज्यांना आवडते अशांना शेअर करत जावा, भलत्या लोकांना शेअर नका करू. त्यांनी व्हिडिओ पाहिलासुद्धा पाहिजे. विनाकारण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवून जाऊ नका. मोठे मोठे व्हिडिओ पाहत जावा. आमचं कुटुंब विलोक नावाचं चॅनल आहे. आमच्या जीवनावरचे ब्लॉग तिथं मी अपलोड करत असतो. त्या चॅनललासुद्धा तुम्ही जाऊन भेट द्या. उत्तम सुमित्रा विलोक नावाचं माझं चॅनल आहे, ते सुद्धा तुम्ही चॅनल पाहत जावा. तिथेसुद्धा मी आपले व्हिडिओ टाकत राहतो. आणि मार्गदर्शन गुरुजी नावाचं चॅनल मी डेट झालं तर डिलीट मारून टाकलं. त्यातले सर्व व्हिडिओ त्यावेळेस ठेवलंच नाही मी माझं चॅनल. अशी आता खराब गोष्ट आहे ते म्हणून मी हे मानसिक तणावामध्ये मी दाढीफाडी करत नाही. लोक म्हणते दाढी करत नाही. तुम्ही सांगा, मानसिक तणावामध्ये असलं तर माणसाला करूशा वाटते का? जाऊशाच वाटत नाही. पहिली गोष्ट आपल्याजवळ कोणती गाडी नाही, घोडी नाही, कुठल्या कुठे आपल्याला जा लागते. आणि घरी जा जाग्यावर असतं ते माझं मन लागत नव्हतं. पण ते केली असते काही नाही काही मी तुमच्या इच्छेनुसार केली असते दाढी माडी. आता गोष्ट तर खराब होऊन बसली तर काम खराब लागते माणसाले. ज्याचं जळते त्यालाच कळते. आता मग समोर तर म्हणू शकते आपले ह्या तसा या तसा, पण भावांनो तुम्हाला तुम्ही म्हण आपल्या प्रत्येकाच्या स्वतःच्या अंतरंगात शिरून पहा. ज्याचं जळते त्यालाच कळते. आपण त्याला फक्त म्हणतो तो गबाळा माणूस आहे, तो असा आहे, तो तसा आहे. म्हणणं सोपं आहे आपलं, पण त्यालेच न त्याचं जीवन त्यालेच माहीत राहते. तो कसं जीवन जगते त्यालेच माहीत राहते. मग आता हे नसलं, आता दुष्काळात तेरावा महिना येऊन गेलं. पहिलंच पैशाची टंचाई आहे, पहिलंच पैसा आपली टंचाई आहे जीवनामध्ये. करायचं का मग सांगा तुम्ही आता. मग पैसा आणायचा कुठून मग जीवनामध्ये आता? मग फुकट लागते पैसा अशा आणि पायाच्या बिमारी नसल्या होते. पाहिजे बिमारी का म्हणजे माझे हो का येणं असं पाच डबल तुम्हाला दाखवतो.
का झालं? कोणता प्रॉब्लेम आहे शरीरामध्ये? सुजलेला पाय आणि साधा पाय. मग नुसती खाज येते, दुखते, पडून नाही राहिलं मला. मग ही आता गोष्ट आता का म्हणते आता विकास खांडरे म्हणते, भाऊ म्हणते, का म्हणते सुमित्रा आमच्या दाजी नाही लागत, आम्ही भाऊ मोठे मामू म्हणते. धन्यवाद जी. चला, तुम्हाला काही वाटत असेल तर काही तुम्ही आपले सुपर सुपर चॅट देऊ शकता वाटलं तर. मी काही जबरदस्त करत नाही. सुपर चॅट करणं हे एक ऑप्शनच आहे यूट्यूबचं, त्यामुळे तुम्ही ठरवू शकता, देऊ शकता सुपर चॅट व्हिडिओ खाली जे लागले ते तुम्ही देऊ शकता वाटलं तुम्हाला तर. काही जबरदस्ती काही करत नाही मी तुम्हाला काही. पण आता अशा गोष्टी आता या येते जीवनामध्ये. आता ते काम आता दम येते माझा आता. खूप ताणतणाव जीवन जीवनामध्ये भयानक दुःख भोगून मी आता भावा बहिणींनो. असं थोडं नाही भोगलं, भयानकच भोगलं जीवनामध्ये दुःख मी. म्हणून मी जीवनामध्ये दुःख भोगू भोगू पुन्हा मागं आलो, निगेटिव्ह विचार मनामध्ये येते आता. चला भावांनो, काही व्हिडिओ काढण्याची काही जास्त इच्छा नाही आणि व्हिडिओ काढायला काही मनही लागत नाही आपलं. चला, तुमचं मत काय ते व्हिडिओ खाली कळवा. व्हिडिओ यातच थांबवतो. धन्यवाद जी सर्वांना.